चाकण महाळुंगे येथून बेपत्ता झालेल्या तरुणाचा खून करण्यात आल्याची व नंतर त्याचा मृतदेह जाळण्यात आल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. दृश्यम चित्रपटाला शोभेल अशा प्रकारे तरुणाचा मोबाईल एका दिशेला आणि मृतदेह दुसऱ्या दिशेला गुजरात राज्याच्या जवळ नेऊन जाळण्यात आल्याची घटना समोर आली आहे. चाकण आणि महाळुंगे पोलिसांनी तपास करून या घटनेची उकल केली असून अर्धवट जळालेल्या मृतदेहासह एकास ताब्यात घेण्यात आले आहे. अपहरण करून खून झालेल्या तरुणाने महाळुंगे येथे दिनांक 26 नोव्हेंबर 2023 रोजी हत्या झालेल्या रितेश पवार याच्या खुनानंतर मृतदेहाचे छिन्न विच्छिन्न फोटो सोशल माध्यमात इंस्टाग्रामवर स्टेटस ठेवले होते. त्यातून त्याचा अत्यंत नियोजनबद्धरित्या अपहरण करून खून करण्यात आल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. मंगळवारी 26 मार्च 2024 रोजी पोलिसांनी या घटनेची माहिती दिली आहे. चाकण पोलीस आणि महाळुंगे पोलीस यांच्या गुन्हे प्रकटीकरण पथकांनी अत्यंत शिताफीने तपास करून गुन्ह्याचा छडा लावला आहे. अमर नामदेव शिंदे वय वर्ष 25 राहणार कासार आंबोली तालुका मुळशी जिल्हा पुणे असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मागील आठवड्यात चाकण शिक्रापूर रस्त्यावर रासे फाटा येथे मराठा हॉटेलमध्ये स्वप्नील शिंदे याच्यावर गोळीबार झाला होता. सदर गुन्ह्याच्या तपासात चाकण पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रसन्न जराड व DB पथकाने मोबाईल तांत्रिक विश्लेषण करून सदर गुन्ह्यात अमर नामदेव शिंदे वयवर्ष 25 राहणार कासार आंबोली तालुका मुळशी याला 23 मार्च 2024 रोजी ताब्यात घेतले होते. तपास पथकाने आरोपी अमर याच्याकडे विचारपूस केली असता आरोपी अमर शिंदे याने सांगितले की राहुल पवार राहणार महाळुंगे इंगळे यांचा भाऊ रितेश पवार याचा 4 महिन्यांपूर्वी महाळुंगे पोलीस ठाण्याच्या हद्दीत कोयत्याने वार करून खून झाला होता. सदर खुनामध्ये स्वप्नील शिंदे राहणार रासे यांचा सहभाग असल्याच्या संशयावरून खून झालेल्या रितेशचा भाऊ राहुल पवार राहणार महाळुंगे इंगळे व अभिजित दयानंद मराठे राहणार कोथरूड पुणे यांनी 18 मार्च 2024 रोजी रात्री 10:30 वाजताच्या सुमारास स्वप्नील उर्फ सोप्या शिंदे यांच्यावर चाकण जवळील हॉटेल मराठा येथे जाऊन गोळीबार केला होता. चाकण पोलीस ठाण्याच्या तपास पथकाने याबाबत अधिक चौकशी केली असता आरोपींकडून धक्कादायक माहिती समोर आली. रेकॉर्डवरील आरोपी राहुल संजय पवार याचा भाऊ रितेश संजय पवार याचा 4 महिन्यांपूर्वी 26 नोव्हेंबर 2023 रोजी खून करण्यात आला होता. खुनानंतर त्याच्या चेहऱ्याचे छिन्न विच्छिन्न फोटो आदित्य युवराज भांगरे वयवर्ष 18 राहणार महाळुंगे याने इंस्टाग्रामवर वारंवार स्टेटसला ठेवण्याच्या रागातून त्याच्या खुनाचा राहुल पवार यांच्या सांगण्यावरून कट रचला. स्वतः अमर नामदेव शिंदे आणि त्याचे सहकारी राहुल संजय पवार राहणार महाळुंगे व अन्य 2 आरोपी यांनी मिळून 16 मार्च 2024 रोजी दुपारी महाळुंगे MIDC police ठाण्याच्या हद्दीतून आदित्य युवराज भांगरे यांचे 4 चाकी वाहनातून अपहरण केले. आदित्य भांगरे याला बेदम मारहाण केली व वायरच्या सहाय्याने गाडीमध्येच गळा आवळून खून केला. महाळुंगे हद्दीतील घटना असल्याने चाकण पोलिसांनी महाळुंगे पोलिसांकडे आरोपी अमर शिंदे याला दिले.
महाळुंगे पोलिसात आदित्य भांगरे हा 16 मार्च 2024 पासून बेपत्ता असल्याची तक्रार त्याच्या आईने दिली होती. महाळुंगे आणि चाकण पोलिसांनी केलेल्या तपासात आदित्य भांगरे याचे अपहरण केल्यानंतर खून केल्याचे निष्पन्न झाले. आदित्य भांगरे याचा मृतदेह बेलवाडा गुजरात येथून अर्धवट जळालेल्या स्थितीत पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. रासेफाटा येथील फायरिंग व महाळुंगे येथील अपहरण झालेल्या आणि नंतर खून झालेल्या घटनेचा उलगडा झाला आहे. आता या गुन्ह्यातील उर्वरित आरोपींचा शोध चाकण व महाळुंगे MIDC police घेत आहेत.
पाठीमागं.